हॅलो गाईस, चला आम्ही आता चाललो एकविरीला. मी, माझा मुलगा, माझी सून, शामी, चेतन.
हा. आणि इकडे बघा, नवरा नवरा बायकोचा जीव बघा, <laughs> कम्प्लीट चावा मारी होता. हे तुम्ही असं दोघं राहा ना. हा, ए ए, असंच राहा, असंच राहा, थांब थांब, असं. हा, एक नंबर, एक नंबर. आता आपण कुठे आलो?
आता मी तर तुझ्यापेक्षा डेंजर बोल.
बोल बोल बोल.
अमूलमध्ये आलो.
<laughs>
ते बोलायच्यापेक्षा हे बरं आहे ना.
अमोल मध्ये आले मी. पहना दे. अरे तेरे को नहीं, मेरे को, मेरे को पहना के दिखा एक बार. दिखा दिखा, जल्दी दिखा. अरे डोले डोले बिले बिटकोले.
हॅलो गाईस, चला आम्ही आता चाललो एकविरीला. मी, माझा मुलगा, माझी सून, शामी, चेतन.
हा.
आणि
विसरलो.
आता बरोबर गावली काकू.
तर तुम्ही आता आमच्या सोबत राहा,
हॅलो गाईस,
हा.
आम्ही पुढे
बोल.
तुम्ही आमचे सोबत राहा, अशा आम्हाला सपोर्ट करा आणि
हा.
पुढे बघा आता.
आमचे व्हिडिओ ब्लॉग असेच बघत राहा.
पुढे हा बघत राहा.
बघत राहा. हा, आता एकविरीला कशासाठी चालले ते पण सांग ना जरा.
दर्शनाला.
हा, कधी दर्शन करायचं आपण?
उद्या.
सकाळी लवकर.
हा, तो वेगळा ब्लॉग बनवू आपण मस्त चांगला एकदम फ्रेश.
हा. हो.
हा, मग सांग का तुम्ही.
आता आता बसले हो बोलताय मी आता पुढचं घेऊया.
हा, बोल का आमचा ब्लॉग असंच बघत राहा.
आमचा ब्लॉग असंच बघत राहा.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
ती बेल दे ना.
चला आम्ही आता निघलो गाईस.
हा.
हा, एकविरीला.
हा, एकविरीला.
हा, मस्त वेगळे आम्ही मोसमचा
आम्ही बेल दे पुरं पहिले.
तुला मी काकू भेल घेतले.
बेल घेतले.
हो, भेल.
मग कधी द्यायची?
देतो ना, देतो ना, बस का. वहिनी, तुला भेल पाटत ना? देवा तुला र.
देवाला नाही आवडत.
मला ना पता म्हणून मी नाही बोलतो.
हो हो, तवा तो सांगतो नाही. तर चला आता खाऊ आपण भेल आणि मस्त.
आणि चॉकलेट पण.
हा.
आणि चॉकलेट बी ठेवले भाऊ.
हो, चॉकलेट बी.
चॉकलेट पण आहे बा.
हा, हे बघा चॉकलेट.
सगळं दाखवा.
हा, आता मी भेल दाखवता, भेल बघा.
इकडे बघ तो सॅमी, तो लोगो
चला. हे कडक रे लोक तुझा भाई, आमची पण याला लवकर देवा भाऊची. ना वाहिनी.
BMW आणि ये आणि ती दोन्ही आहे का?
दोन्ही पण.
बघा, दोन्हीपैकी एक चॉईस करायची.
हा हा, BMW.
तो बघ, क्लोज झालो.
ही बघ. अरे कसा ग?
तो बंद झालो. गोल फिरतो ना तो.
हा.
गोल फिरतो.
हा ना काकू, बघ कवरी भारी सिस्टीम दिला.
GL.
काकू जे ना, आता भेल खायला, नंतर बघू. चल आपण जाऊ, चल.
टेन्शन नको जाऊ.
येईल तेव्हा येईल, टेन्शन नाही घ्यायचा.
हा बरोबर. दोन तण आले, दोन तण आले.
देवाच्या मर्जीच्या पुढे काय चालत नाही.
देवा ए भाई, देवा देवा यो देवा,
देवानी तो देवा, तो देवा आपला,
यो देवा का तो देवा.
तो तो देवा, देव देव.
हा वरचा देवा आपला.
इकडे पण ये देवाचीच मर्जी तो.
त्यांनी जर ठरवलं ना का खालच्या देवाला ये द्यायचा तर तो देणारच.
हा देणारच बरोबर. वहिनी बघ कशी आमची भेल खाते बघ. वहिनी अरे नवऱ्याला बी बरो इकडे शिन बरो बरो थांब थोडं
ना ना नको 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 नको, मला नको.
बरोबर.
नको नको नको, अजिबात नको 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 मला.
तिखट आहे रे. भरू हे असा
तर गाईज कधीपासून काकूच बोलत होती ब्लॉग मध्ये, म्हणजे आम्ही काकूला शिकवतो कसा बोलायचा, कसं काय करायचा.
पण चांगला आहे ना.
तर आता आलोय फूड मॉलला आम्ही. आणि हाय गाईज, काकू आता आपण कुठे आलो?
हाय, आता मी तर तुझ्यापेक्षा डेंजर बोलल.
पराठा जाऊ.
बोल बोल बोल.
अमोल मध्ये आलो. हे बोलायच्या पेक्षा हे बरं आहे ना.
अमोल मध्ये आल्या. मी काय बोललो मगाशी?
फ्रूट मॉल काय बोल,
फ्रूट मॉलला. Food mall, food mall.
आपल्याला येत नाही, आपण त्या रस्त्याला जायला बघतो.
हो ना मा
हा मग आपल्या काय येईल ते बोलून टाकायचं.
पण वहिनी बघ ना आज कवरी खुश आहे. का खुश आहे?
मग देवाच्या जागी जायचं आहे ना, मंदिरात दर्शनाला.
त्या नाही पण का खुश आहे माहित आहे का?
मग खूप हा
आता वहिनीला अख्खी फॅमिली भेटेल ना तिकडेची.
हा
तिथे गेले आपल्याला भाव बी देणार नाही वहिनी,
नसू दे, देऊन दे, आपण दर्शनाला जाऊ.
आपल्याला आवाज पण नाही देणार, आपल्याला आवाज पण नाही देणार.
वहिनीला तिथं सोडू.
बघ तू वहिनी देशील का आम्हाला आवाज?
नाही
नाही देशील. विचारशील ना भाऊ काय पाहिजे, भाऊ काय, आई काही पाहिजे का, अहो काय पाहिजे, बायांना काय पाहिजे?
नाही मागितलं तरी भेटेल. हा नाही मागितलं तरी भेटेल, टेन्शन नको घेऊ.
नक्की. हा यो बघ कसा गोरा झाले
चेतन काय लावत
बघ.
चेतन? हल्दी, ओटन, चंदन, तुम्हाला राज बताओ हमको गोरेपन का.
<laughs> बघ ना कसा गोरा झाले तो का.
बरं पोऱ्याचं लग्न करायचं आहे ना, मग चिकना व्हायला पाहिजे ना.
हा तेच ना. वहिनी गोरा व्हायचंय का? नाही ना.
नको बस
इकडं बघ, पोरींपेक्षा योच गोरा दिसत. याला तर पाच पोरीन उभा करून ठेव.
कोरियन स्किन केली, कोरियन स्किन.
याला पाच पोरीन जर उभा केला ना तर भाई योच चमकेल. यांची डेंजरच. बघू चिमटा इमटा जाऊ का रागात नाही मग? हा नको ना काकू.
चेतनवर तर एवढं का फेकत हा मग
चांगलं फसवताना जागच जागच फसवताना. चला तर आम्ही चाललो देवा भाऊ जवळ. तर चला गाईज आता आलेलो आपण देवाकडे.
देवा
देवा तो देवा नाही का देवा, देवा पाटील देवाकडे आलो. काय देवा पाटील इथे काय भेटत?
हे तर रोल भेटतो.
हा कसला
रोल.
कसला रोल?
एक पनीर मशरूम, पनीर व्हेज नॉनव्हेज दोन्ही. रोल कसला?
व्हेजच घेते ना?
हा, व्हेज रोल.
हा हा, चालेल.
2 दिवस व्हेज खाऊ.
मी तर व्हेजच आहो ना आता. काहीच मी तर व्हेजच आहे.
मी नाही खाणार.
आज तर खाशील ना व्हेज का?
मी कॉफी पिन
बस.
बाकी तिकडे गेल्यावर
काय काय सांगले तुम्ही आता? काय सांगले म्हणजे?
रोल चांगला ते आल्यावर दाखवतो.
फ्रँकी
Paneer tikka roll.
Paneer tikka roll. आणि बघू आता रोल वगैरे खाऊ आपण ना जाऊ. भाई काय टोपी दे ना मला 2 दिवस. हा एक कॅप दे ना मेरे को.
अरे तुम क्या करोगे?
अरे मैं केक बनाता, मी केक बनवतो तो याला सांगता भाई, मैं केक बनाता हूँ. हा
तुम क्या?
मी केक बनवतो, त्याच्यामुळे माझी केस पडण्यासाठी याच्यामुळे टोपी घेतो. दे ना टोपी मला. ए दे ना. अरे सच में <laughs> दे दे, सच में दे, कैप दे मेरे को, दे जल्दी. मैं केक बनाता, मेरे को कैप नहीं है, इसके वजह से मैं कैप. हाँ ये खोल के देना भाई, खोल के देना मेरे को, कैप दे भाई, कैप कैप खोल के दे. हाँ अभी कैसा पहनने का ये? पहन के दिखा एक बार.
वेना दे, वेना दे.
पहना दे. अरे तेरे को नहीं, मेरे को. <laughs> मेरे को पहना के दिखा एक बार. दिखा दिखा जल्दी दिखा. अरे डोले डोले बिले बिटकोले.
जेवण बनवताना गेलो.
चला कुकिंग कुकिंग. हे गाईच तुम्ही बघू शकता मला कॅप. काकू कसं काम?
मस्त.
हा
तुम्ही ऑर्डर घ्यायला गेलता?
ऑर्डर काय पाहिजे ऑर्डर बोल.
काय दिलं आपल्याला? ऑर्डर काय केलं?
हा माहित नाही.
ऑर्डर काय केलं आपल्याला माहित नाही?
नाही.
मग चिठ्ठी घेऊन फिरता नुसती, नुसती चिठ्ठी घेऊन फिरता.
हा नुसतं चिट्टी जेवणच फिरत. इथं बघ
हा अरे देवा, पनीर मागच होता.
मागून तर सांगू बघ.
काकू, इथं बघ मी कसा
हा बोल.
आलू पराठा पण
दिसतो त्या सांग आधी. आलू पराठा. अरे वहिनीला पाहिजे बघ आलू पराठा.
नाही, वहिनीला ते समोर आहे ना बर्गर.
बर्गर काहीच कसं वाटतं बघा. एक फोटो काढू का मी पण आता?
ये साईडला जास्त फिरायला.
चला मंडळी, इथं बर्गर आलेला आहे. योच बर्गर
डोरेमॉन.
डोरेमॉन. काकू बघ घराने सारखी बसले रे. काकू क हा आपली पद्धत सोराचा नाही कुठे गेला तरी बोल.
असा बसला ना, टाकू पाय खाली.
नाही नाही रा रा. हा वहिनी घ्या ना आता, बर्गर आलाय तुमचा, बर्गर खाऊन घ्या.
त्यांना वाटलं
चला आता तर चला आता आमची ऑर्डर सुद्धा आलेली आहे. इथे आहेत पराठे आणि इथं काय आहे? रोल, हा पनीर रोल. आणि इकडे बघा नवरा नवरा बायकोचा जीव बघा <laughs> कम्प्लीट चावा मारी होता. हे तुम्ही असं दोघं ना. हा ए ए, असंच राहा, असंच राहा, थांब थांब असं. हा एक नंबर, एक नंबर. हा दे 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 वहिनीला दे.
अरे एक आला ना मला पटल ना कर बोल.
का का
काकू मस्त बसले बाकी तुलाय भारी.
एकदा सांगितलं ऐकायचं.
जे चावा, जे काकू, जे जे काकू चावा.
तुला बोलून नाही चावल.
ए काकू,
थांब ना, शिमला कारू दे, थांब.
काकू शिमला कारू दे. ए शिमला कारू दे बोलतोय. कर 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 कर, हा कर. जे आवाज आहे
माझ्या नाती शिवा देतील हा का बघले.
म्हणून. हा हा असा.
तू या ना का?
हा कर ना चालू.
हा चला खाऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघतो. पहिला जाऊ आम्ही, जाताना आपले एकविराईचे खालती पायथ्याशी दर्शन घेऊच. आणि काकू कसा होता रोल?
बोल. छान, मस्त.
छान होता, पण वहिनीने एकटीने खाला बर्गर, चिकन बर्गर खाला, चिकन बर्गर ना रे देवा.
नाही, व्हेज होता.
व्हेज होता?
व्हेज सगळ्यांना व्हेज तुला.
हा बारा झाला. चला व्हेज व्हेज. 45 दिवस काहीच खायचा नाही. जो रोज मटन मच्छी खाणारा पोरगा 45 दिवस उपास करणार बापा माझे. <laughs> चल ना बस, चल आता कुठेतरी बसायचंच आपल्याला.
नाही, तू बस ना पोरं मध्ये बस, तू बस.
हा? मी बसू? हा ठीक आहे, चल चला आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
असं हो की मग.
चला पोचलो आम्ही एकविरीला. ना आता आमचा भाऊजी आम्हाला ताजा ताजाच भेटले.
ताजा नाही
भाऊज्या काय मा किती दिवशी मला काय सांगतं माहितीये का, त्या पाचार पाचार टाकू नका बोलत
आता.
ना. माझा तुला सांगता असा काम करले तिकडं न्याला
पाका मच्छर.
चिंबोरा न्याला ना असा पाय बाबो बाबो क सांगू तुला वाटोला लावला बाकी तुम्ही.
तुम्हाला मी एसी मध्ये जागा दिली ती,
मी तुम्हाला का बोललो नाही नाही हो मी कुठे बिन.
एसी मध्ये जागा दिली ती.
हा
आता बोलू शकत नाही, तसं आम्ही बोलत नाही तर तुम्ही पण बोलू नका.
नाही पण आज हे पण भाऊ हे कुठले लोरा जाऊन जालता इचर भाऊजी दात बघ कसं चमकता बाबा.
कुठले?
फायनली आता पोहोचलोय, पण काही जास्त आवाज येणार नाही. एकवीर आईचा दर्शन घेतो. खालच्या पायथ्या जवळच घेतला कारण की आता पोहोचलोय. बाहेर बेंड वाजतान लय आवाज येतोय. ते बा तिकडे नाचतान रात जण आवाज येणारच नाही.